Audio Jungle.
मधून ऑटोमॅटिक जिमच्या अकाउंटमध्ये तेवढे 1000-1200 रुपये जे काय ते येतात. एकदम 10,000 रुपये द्या, 20,000 रुपये द्या म्हटलं तर सगळ्यांना अवघड जातं. पण 1500 रुपये मिनिमम जर जमा होत असतील तर असे 48 लाख रुपये जर जमा होत असतील तर निश्चितपणे आपण जिम संघटनेच्या प्लॅटफॉर्मवरून भव्य स्वप्न पाहू शकतो, आपलं कार्यालय उभं राहू शकतो, मोठे मोठे आंदोलनं उभं राहू शकतो. प्रत्येक वेळेस हाच विषय राहतो की आपले आता आरआरचा विषय आहे, अजून काही विषय मार्गी लागत नाही, संख्या होत नाही. संख्या हाच महत्वाचा विषय आहे. तर संख्या कशी वाढवली जाईल त्याबद्दल प्रामाणिकपणे प्रयत्न अध्यक्ष आणि कार्याध्यक्ष करत आहेत. आपणही सगळे त्याला हातभार लावून प्रत्येक जिल्हा स्तरावर या वर्षी रिअल मायनेनं म्हणजे खऱ्या अर्थानं डिस्ट्रिक्ट बॉडीज तयार कराव्यात. डिस्ट्रिक्ट बॉडी जोपर्यंत खाली स्ट्रॉंगली तयार होणार नाही त्याच्यानंतर स्ट्रॉंगली रिजनल बॉडीज व्हाव्यात आणि मग स्टेट बॉडी दर 2 वर्षाला त्याचं अधिवेशन होऊन संघटनात्मक निवडणुका होऊन त्याचे अध्यक्ष सरचिटणीस निवडले जावे आणि ह्या अशी एक इच्छा आहे. दुसरं, सभासदांच्या ऑनलाईन पेमेंटबद्दल जम्मू काश्मीरनी जी एक ही अवलंबलेली आहे, मला वाटतं ते आपल्याला अवलंबायला काही हरकत नाही. कारण त्यांनी काय केलंय की
पदोन्नतीची संधी काळवंडलेली आहे. आपल्या समोर फार मोठे आव्हान निर्माण झालेले आहे. किती आहे रिटायरमेंट? धनंजय आकडे काढून दिले आहेत, मी त्याला पुढचे आकडे काय म्हणणार आहे, 35 पर्यंतच आकडे दिला आहे. 35 पर्यंत, 2035 पर्यंत WRD मध्ये ह्या वर्षीचे धरून 18 123 लोक पदोन्नत होणार. शासनाच्या वेळेच्या अभावी आकडेवारीवरती प्रकाश टाकणं मला ऐकू आलं नाही, परंतु 350 लोक 2017च्या बॅचच्या 350 लोक जर 123 लोक पदोन्नत होत असतील तर उरलेले 250 लोकांचं काय किंवा 200 लोकांचं काय होणार आहे? ते कधी पदोन्नत होणार आहे? 15चा मनुष्य सय्यद साहेब पदोन्नत झाल्याप्रमाणे जर 28 वर्षाच्या नंतर पदोन्नत झाला तो सर्व्हिस कशाला करेल? आणि म्हणून पदोन्नतीची स्थिती सुधारायला पाहिजे. आणि ती कशी सुधारेल? जागा वाढल्या पाहिजे. जागा कशा वाढतील? तुम्ही डिप्लोमाच्या घेऊ शकत नाही. जे GR आहे, तुम्हाला पाठ आहे GR 1912-70चा जो GR आहे त्यामध्ये 4 संवर्ग आहे, चातुर्वर्ण्य आहे. AEE executive करता 40% पोस्ट, 146 पोस्ट आहेत इलेक्ट्रिकल इंजिनिअरिंग विभागामध्ये. एक्झिक्युटिव्ह इंजिनियर 351 पोस्ट आहेत साधारण इलेक्ट्रिकल दोन्ही विभागामध्ये.
1658 पोस्ट आहेत WRD मध्ये आणि 1472 पोस्ट आहेत ज्युनियरच्या PWD मध्ये. याचं क्लासिफिकेशन जर तुम्ही केला SD, SDO आणि ग्रेड 1 सब ग्रेड 1चा जर आपण पाहिलं ना, तर ते 472 जागा तुमच्या वाटल्या जातात PWD मध्ये आणि 558 जागा वाटलेल्या आहेत तुमच्या WRD मध्ये. मग ह्या 558 जागा भरल्या WRDच्या, महेश देशमुख आणि हर्षल तोडकर आणि स्वप्नील पुरी प्रच्या, तर त्यांच्या वयोगटातल्या बाकीच्या लोकांना पदोन्नती मिळणार नाही, कारण ते तुमच्याच वयाचे आहेत. आणि म्हणून संघटना जे सातत्याने प्रयत्नशील आहे, सातत्याने जे मुद्दे मांडत आहेत ते असे आहेत की आपण ते रूल भरतात. डिप्लोमा होल्डर्सना तुम्ही कमी करू शकत नाही, सामाजिक प्रश्न निर्माण होतो.
मी राजपूत अभियांत्रिकी संघटनेचा अध्यक्ष आहे राज्यस्तरीय, आणि आम्ही आता या ठिकाणी औरंगाबादला जी मिटिंग घेतोय त्याच्या मागे पार्श्वभूमी अशी आहे की शासनाचे 50 वर्षापूर्वीचे सेवा नियम आहेत, ते सेवा नियम बदलण्यासाठी आम्ही शासनाला विनंती केली होती. त्या विनंतीला आता एक वर्ष झालं. माननीय बांधकाम मंत्री श्रीयुत चव्हाण साहेबांनी आम्हाला आश्वासन दिलं होतं की आमच्यासोबत एक सभा मुख्य सचिवांची घेतली जाईल आणि ते नियम बदलले जातील. त्यानंतर मुख्य सचिवांची सभा झाली, नियम बदलायचं पण त्यांनी आम्हाला खात्रीपूर्वक सांगितलं होतं. तथापि अद्यापर्यंत हे सगळं थांबलेलं आहे. साधारणपणे मार्च एप्रिलपर्यंत ते त्यांनी सांगितलेलं होतं, परंतु ते अद्यापर्यंत होत नाहीये. आम्ही आता आग्रहाने शासनाला हे सांगू इच्छितो की ते जे मागे पडलेलं प्रकरण आहे, ज्याला उशीर लागला आहे, ते तातडीने निर्णय घ्यावे. कारण सेवा समितीचे नियम बदललेले नसल्यामुळे कर्मचाऱ्यांची, कामकर्त्यांची पदोन्नतीची अनेक गोष्टींची अडचण होती आहे. विशेषतः पदोन्नत्या ज्या आहेत त्या पदोन्नत्या होण्यासाठी सेवा नियम, सार्वजनिक बांधकाम विभाग, सिंचन विभाग या सगळ्या विभागांचे सेवा नियम बदलणे अत्यावश्यक आहे. याच्यासाठी आम्ही या ठिकाणी आता संघटनेच्या सगळ्या राज्यस्तरीय आणि पूर्ण वेगवेगळ्या जिल्ह्यातल्या जिल्हास्तरीय आणि रिजनल पदाधिकाऱ्यांची सभा या ठिकाणी बोलावली आहे. इथे आम्ही सगळ्यांच्या मताने निर्णय घेतो आहोत की आपण शासनाला निवेदन दिलं पाहिजे की याशिवाय आणखी काही पवित्रा घेतला पाहिजे. आमची याद्वारे शासनाला विनंती आहे, जे सेवा नियम जोशी संघ समितीने प्रस्तावित केले होते तेच सेवा नियम आम्ही मागतोय. आम्ही नवीन मागणी कुठलीही करत नाहीये. हे नियम एका उच्चस्तरीय समितीने प्रस्तावित केले आहेत, ते अतिशय उत्तम आहेत, आम्हाला ते मान्य आहे. फक्त आमचा आग्रह आहे की ते ताबडतोब इम्प्लिमेंट केले गेले पाहिजे. त्या विलंबामुळे आमच्या लोकांचं नुकसान होते आहे. तेच नियम जोशी संघ समितीने केलेल्या नियमाच्या व्यतिरिक्त काही बदल शासनाने मध्यंतरी केले होते, जे बदल सेवासाठी आणि पदोन्नतीसाठी हानिकारक आहेत, त्याच्यामुळे अनेक लोकांच्या पदोन्नत्या थांबणार आहेत. विशेषतः याच्यामध्ये सहाय्यक अभियंता श्रेणी 1 नावाचं जे एक पद आहे, जे पद शासनाने यापूर्वी भरलेलं आहे, परंतु त्या पदामुळे पदोन्नती थांबत असल्यामुळे ते पद कमी करण्याबद्दल आम्ही विनंती केली आहे. आणि या विनंतीला जोशी संघ समितीने आणि सामान्य प्रशासन विभागाने दिलेल्या मार्गदर्शक सूचनाने दोघांनीही पाठिंबा दिला आहे.
त्या पाठिंब्याच्या आणि सल्ले समितीच्या शिफारशीचाच आम्ही पुनरुच्चार करून सांगतोय की हे नियम शासनाने ताबडतोब अवलंबित आणावे, अंतिम करावेत आणि त्याच्यावर कार्यवाही सुरू करून अवलंब करावा, अन्यथा आम्हाला आंदोलनात्मक पवित्रा घ्यायची वेळ येईल.
एकीकडे तुम्ही म्हणता पदोन्नती करा, एकीकडे दुसरीकडे शासन खाजगीकरणाकडे चाललेलं आहे, कसं बघताय?
नाही, शासनाने खाजगीकरणाकडे जाऊ नये. अर्थात काही बाबतीत त्यांना खाजगीकरणाचे निर्णय घ्यावे लागत असतील तर घ्यावेत, परंतु जोपर्यंत अभियांत्रिकी डिपार्टमेंट आहे, विशेषतः सार्वजनिक बांधकाम, इरिगेशन या डिपार्टमेंटचा फार मोठा अभ्यासाचा गेल्या 50-60 वर्षापूर्वीचा किंवा त्याच्याही आधीचा ब्रिटिशकालीनपासूनचा अभ्यास आणि त्याचे लेखे जमा करून त्याच्यावरून अभ्यास करून हे शासन निर्णय घेते. खाजगीकरणाकडून जर आपण निर्णय घ्यायची प्रक्रिया सुरू केली तर या अनुभवाचा जो गाठोडा आपल्याकडे जमा झालेला आहे त्याच्यातून उत्तम प्रकारचे निष्पन्न येतात, त्यांना आपल्याला मुकावं लागेल. दुसरी गोष्ट, खाजगीकरणापेक्षाही शासनाच्या सेवेत असणारे लोक यांच्या जबाबदाऱ्या ह्या आयुष्यभराच्या असल्यामुळे ते अतिशय गंभीरतेने निर्णय घेतात. आणि आणखी महत्त्वाची गोष्ट म्हणजे शासनाकडे जे लोक आलेले आहेत ते समाजातले नवीन अभियंता, जे मोठ्या लाखो लोकांच्या स्पर्धा परीक्षेमधून निवडलेले अतिशय उच्च शिकलेले, शिवाय स्पर्धे परीक्षेत मिळाले म्हणजे अत्यंत ब्रिलियंट असलेली टीम शासनाकडे सध्या उपलब्ध झालेली आहे. तिचा फक्त योग्य वापर करण्यासाठी शासनाला आपले सोर्सेस डेव्हलप केले पाहिजे. तिचा वापर केला तर अत्यंत उत्कृष्ट काम हे शासन शासकीय डिपार्टमेंटमार्फत देऊ शकतो. सर्व अभियंते काम करायसाठी इच्छुक आहेत, नवीन आहेत, त्यांना करिअर आहे, त्यांच्या करिअरकडे शासनानं लक्ष द्यावं. अभियंते निश्चितपणे उत्कृष्ट रिझल्ट द्यायसाठी तयार आहेत.
पूर्ण नाव सांगा.
माझं नाव मिलिंद पाटणकर, मी राजपत्रित अभियंता संघटनेचा राज्यस्तरीय अध्यक्ष आहे.
महाराष्ट्र या पदवीधर अभियंत्यांच्या राज्यस्तरीय समितीची बैठक आज छत्रपती संभाजीनगर येथे संपन्न होत आहे. पदोन्नतीची स्थिती सुधारावी यासाठी आम्ही गेल्या वर्षी माननीय सार्वजनिक बांधकाम मंत्री रवींद्रजी देशमुख साहेब, चव्हाण साहेब यांना भेटलो होतो. त्यानंतर त्यांनी अतिरिक्त मुख्य सचिव माननीय श्रीमती मनीषा पाटणकर मॅडम यांना निर्देश दिले होते की सेवा नियम जे आहेत ते सर्व कल्याणकारी करा. मॅडमनी 31 मार्च 24 पर्यंत शासन निर्णय आम्ही जारी करू, अधिसूचना जारी करू असं म्हटलं होतं, परंतु आणखीन अद्याप अधिसूचना जारी झालेली नाही. आमच्या पदोन्नतीची स्थिती दोन्ही विभागामध्ये जलसंपदा, सार्वजनिक बांधकाम, जलसंधारण, ऊर्जा या सर्व विभागामध्ये पदोन्नतीची स्थिती अत्यंत दुर्धर झालेली आहे. ती सुधारावी यासाठी ही बैठक होत आहे. शासनाचं लक्ष वेधण्यासाठी आम्ही आजच्या बैठकीमध्ये 1 ऑक्टोबर 2024 रोजी मुंबई येथे धरणे कार्यक्रम आयोजित करणार आहोत. तसेच इतरही विभागाच्या ठिकाणी या दिवशी धरणे कार्यक्रम आयोजित केला जाईल आणि त्या दिवशी पदवीधर अभियंते जे आहेत ते एक दिवस 1/10/24 रोजी एक दिवस काम बंद आंदोलन करणार. हा मोठा निर्णय आम्ही आजच्या बैठकीमध्ये पदोन्नतीची सुधारावी याकडे शासनाचं लक्ष वेधण्यासाठी घेतला आहे.
सर, हे कधी बसून असणार आहे? काम बंद आंदोलन कधी बसून राहणार?
काम बंद आंदोलन एकच दिवसात राहणार आहे, 1/10/24 मंगळवार.
किती तारखेला बसणार? 1/10. संपूर्ण राज्यात राहणार आहे का?
पूर्ण राज्यात PWD, WRD, जलसंधारण, ऊर्जा, विद्युत, हायड्रो ह्या सगळ्या विभागाशी संबंधित पदवीधर अभियंते जे आहेत ते एक दिवसाचं काम बंद आंदोलन करून शासनाचं लक्ष वेधणार आहेत.
सर, काय काय मागण्या अजून तुमच्या राहिलेल्या आहे आणि काय शासन स्तरावर काय मागण्या मागल्या?
महत्वाची मागणी आमची वेतनातील सुधारणा यासोबतच महत्वाची मागणी आहे पदोन्नतीत सुधारणा करावी. आमच्या पदोन्नतीच होणार नाही. आज जी स्थिती आहे त्याप्रमाणे आम्हाला आहे त्याच पदावरती सेवानिवृत्त व्हावं लागणार. ही स्थिती टाळावी यासाठी शासनानं उपाययोजना करावी अशा उपाययोजना आम्ही सुचवलेल्या आहेत. माननीय नामदार चंद्रकांत दादा पाटील हे सार्वजनिक बांधकाम मंत्री असताना त्यांनी तज्ज्ञ समितीची स्थापना केली होती. त्या समितीच्या अहवालाची अंमलबजावणी करावी. तो अहवाल जसा विचार 9/9/21च्या अधिसूचनेप्रमाणे आहे असा संघटनेचा ठाम दावा आहे. त्यानुसार शासनानं नियम सुधारले पाहिजेत ही आमची मागणी.
सर, हे कंत्राटी पद्धतीवर डायरेक्ट भरती करताय, याला काही तुमचा विरोध आहे?
डायरेक्ट भरती बंद करावी आणि तो कोटा आमच्या पदोन्नतीला द्यावा अशी आमची मागणी आहे आणि हे नियमानुसार आहे.
आपलं नाव सर?
सुभाष चांदसुरे, मी प्रमुख सल्लागार आहे संघटनेचा.